नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला कापूस आता 75 ते 80 दिवसाच्या वर गेलेला आहे. तर आता या परिस्थितीमध्ये आपल्याला फवारणी नियोजन जबरदस्त करणं गरजेचे आहे, कारण आता पातेगळ समस्या भरपूर शेतकऱ्यांना जाणवतात. भरपूर म्हणजे लगभग सर्वच 100% शेतकऱ्याच्या कपाशीमध्ये पातेगळ ही सुरू झालेली आहे. तर आता नवीन पाते निघण्यासाठी फवारणी नियोजन, पातेगळ थांबण्यासाठी थ्रिप्स कंट्रोल, पांढरी माशी कंट्रोल कशी करायची त्यासाठी हे फवारणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, जास्त प्रमाणात आणखी जर आपल्या कापूस पिकावर थ्रिप्सचा अटॅक असेल तर आपण पोलीस 10 ग्रॅम किंवा सिमोडिस हे जे कीटकनाशक आहे 20 ml प्रतिपंप किंवा आपण GSP कंपनीचं रावण हे 30 ml प्रतिपंप वापरू शकता. आता आपल्याला रावण जे इन्सेक्टिसाइड आहे GSPचं, त्यामध्ये टोल्फेन पायराइड प्लस बायफेनथेरिन हा घटक बघायला मिळतो. बायफेनथेरिन नॉकडाऊन ॲक्शनचं कीटकनाशक आहे. जबरदस्त प्रकारे याचा कंट्रोल आपल्याला कीटकावर बघायला मिळतो. ताबडतोब कार्य करणारं हे कीटकनाशक आहे. याचा वापर आपण करून थ्रिप्स प्लस पांढरी माशी नियंत्रण करू शकता. आता हे झालं जास्त प्रमाणात थ्रिप्स असेल तर. आता कमी प्रमाणात जर थ्रिप्स असेल आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढला असेल तर आपण या फवारणीमध्ये रॉनफेन या इन्सेक्टिसाइडचा वापर करू शकता, जे की तुम्हाला 30 ml प्रतिपंप वापरायचे. यामध्ये तुम्हाला पायरीप्रोक्सिफेन, डिनेटोफ्युरॉन प्लस डायफेन्थिरॉन हा घटक बघायला मिळतो. पण शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की डायफेन्थिरॉन जे पोलोचा घटक आहे याची फवारणी केल्यानंतर कापसामध्ये लालपणा लवकर येतो, त्यामुळे आपल्याला रॉनफेनला पर्याय म्हणून आपण लिओनिस हे कीटकनाशक आहे याचा देखील वापर करू शकता, ज्यामध्ये की तुम्हाला पायरीप्रोक्सिफेन प्लस बायफेनथेरिन घटक बघायला मिळतो. पायरीप्रोक्सिफेनने तुम्हाला पांढऱ्या माशीची अंडी पिल्लं मारलेली बघायला मिळेल आणि बायफेनथेरिन जो घटक आहे त्याने तुम्हाला थ्रिप्स प्लस उडणारी पांढरी माशी ताबडतोब याच्यावर नियंत्रण झालेली बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही लॅनो हे जे इन्सेक्टिसाइड आहे ज्यामध्ये पायरीप्रोक्सिफेन आहे त्याचा देखील वापर 30 ml प्रतिपंप करू शकता. लिओनिसचा वापर जर केला तर 30 ml आणि रॉनफेनचा 30 ml प्रतिपंप. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी SLR 525 देखील वापरतात, त्याचा देखील वापर आपण 30 ml प्रतिपंप करू शकता. आता हे झालं आपलं कीटकनाशक. आता आपल्याला आळीनाशकामध्ये एकतर बॅराझाइड हे जे आळीनाशक आहे याचा वापर करायचा किंवा इमामिक्टिन बेन्झोएट 5% प्रोक्लेम या कीटकनाशकाचा वापर 10 ते 12 ग्रॅम प्रतिपंप करायचा. आता आपल्याला यासोबतच एक बुरशीनाशक वापरायचे आहे जे की चांगल्या दर्जाचं असावं, ज्यामध्ये तुम्ही नॅटिव्हो 10 ग्रॅम वापरू शकता किंवा अवतार हे देखील आपण 30 ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण यासोबतच आपल्या कपाशीची वाढ जर 4 फुटापर्यंत गेलेली असेल तर चमत्कार या PGRचा 25 ml किंवा 20 ml प्रतिपंप वापर नक्की करा. कापसाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबून फुलधारणा जास्त होण्यास व पातेगळ थांबण्यास मदत होते. त्यामुळे आपण चमत्कारचा वापर करू शकता. आपल्याला जर चमत्कारचा वापर करायचा नसेल आणि चांगल्या पद्धतीने फुलधारणा हवी असेल तर आपण या फवारणीमध्ये झेप किंवा मग दमन प्लस हे जे टॉनिक आहेत याचा वापर करू शकता. दमन प्लस आपल्याला फक्त 3 ml प्रतिपंप वापरायचे आहे आणि झेपचा वापर आपल्याला 15 ml प्रतिपंप करावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आपलं फवारणी कॉम्बिनेशन होतं हे समजून घ्या आणि फवारणी व्यवस्थापन करा. नक्कीच 100% चांगल्या प्रकारे तुम्हाला फवारणी नियोजन यामधून बघायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.